प्रियंका तू मध्ये बोल नको, काय बोलणार आहे ते मी बोलतो आहे माझी.
मी कशाला बोलू तुम्हाला?
तू कशाला बोलती माझी, तू कशाला वाटवाट करते?
हा,
आमचं आम्ही बघतोय ना दोघ जण काय आहे ते.
आम्ही कुठं काय म्हणले?
माझी आई माझं मी प्रश्न माझं विचारायचं, माझं मी विचारतो बोलतो.
माझ्या
तुझी सासू असली म्हणून काय इथं तुला माहिती आहे आई किती वेळा मला म्हणली या तू लय फुगीर आहे, तू पांड्याला बोलत नाही स्वतःहून, ती पोरग किती वेळा बोललं, हा तू हे केलं ते केलं.
माहित नाही मला तुम्ही काय बोलणार आहे.
मग आज आज आईला पण मी जरा काय गोष्टी बोलतो. आता प्र पूजा पण आली योगायोग बरं झालं. हा तिच्या देखता खरं खोटं उद्या काय गोष्टी. हा बरं मला सांग, आता पांड्या त्या दिवशी आला इथं, आता तू काय म्हणायची की त्याला तो कधी बोलवलं का, तू खाली कार्यक्रमाला आला का, त्याला कधी बोलवलं का?
काय म्हणायचं मी?
बोलवलं ते नाही आलं बघती की मी, पण तू बोलवतच नाही, त्याने काय बळच यायचं का? काय केलं त्या दिवशी? इकडे
टाकताय तसला माणूस मेलच पाहिजे जाग्यावर, मेलं पाहिजे.
बेलं पाहिजे, मेलच मेलं नाही, लटलट काप आवाजाने.
असलं वरडतं मी मरण तुमच्या आवाजाने.
इथं मला सांग त्या दिवशी तू जाऊन काय म्हणली त्याला? ती आलता ना गाडी घेऊन इथं आपण न्यायला, तेव्हा तू काय म्हणली जाऊन सांग.
काय हम्म.
अये दोघे कानातला मळ काढा नाही का?
चला म्हणलं घरी.
तू काढा द्या ना
भाऊजी म्हणलं
हा
ना डॉक्टर नाही काढा आमचा.
शूटिंगला जायचंय,
ए मोठ्यान बोल,
चला म्हणलं घरी. पण भाऊजी म्हणलं शूटिंगला जायचंय, सगळे थांबल्यात, उशीर होतोय, परत येतो कधीतरी.
अशा मोठ्या शब्दात बोलली होती का त्याला? मग तरी कस काय आला नाही?
त्यांचं काम होतं शूटिंगचे, सगळे थांबल्यात घरी उरकून.
काय म्हणला ती मग? हा तुला चल म्हणला शूटिंगला. हा लाटाळपणा करू नको.
काय होतंय काय दुखतंय म्हणलं, काय दुखतंय, आजारीत का म्हणलं, डोकं ते दुखतंय म्हणलं, बरं वाटतंय का?
बर म्हणजे ती तू बोलून आला नाही, पुल्ल नको रान हाणू ती बोल.
जेवढं तेवढं बोलले एकामेकाला ते सांगतोय.
मला जेवढं बोललं तेवढं सांगितलं, मला जेवढं बोललं तेवढं मी सांगितलं.
आ थांब, मी तुझ्याकडे कॅमेरा केलाय, तो बोलायचं तोवर गप्प बसा, असं उभं राहायचं, हालायचं नाही.
माझ्या दुखतंय पोटात, मला बसू द्या खाली.
ऐ
इथं या.
इकडे ये.
झालं पूजाकडे बसा.
तो हिडो बघितला पांड्याला मी बोलवलेलं,
कोणला?
अयो.
हा.
काय म्हणलं मी? मोठ्यान बोल, काय म्हणलं?
नाही नाही, दोन चार शिव्या देत तर आपण दोघे हसतोय कशात.
अरे
व्हिडिओ टाकल्यावर.
तुम्ही हसू नका का,
आता आमच्याकडे कॅमेरा करताय, तिकडे ह्या ह्या करताय, हसताय मोठ्याने, आम्हाला हसू येत नाही तर
तू हसले होते, हसते म्हणून रडते नाही मग.
तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर राग दिसतोय का?
काय रडू येईन बाई.
नाही कसला अरे राग असता हसला असता का मग
माझ्या माझा हसका चेहरा असला तरी माझ्या आतमध्ये राग असतो हे समजायला माहित आहे.
आम- मला हाणलंय आते ह्यांनी त्या दिवशी.
मग तरी तरी पण तुम्ही कस
का हाणलं भाऊजी?
त्याला हाणू का आता मी?
आ
का
मला
मी हाणू?
हाणलं?
हाणलं, माझ्या पोटात आणखीन दुखतंय डोकं पोट.
होय अरे पोटात डोक्यात हाणलं होय तिच्या.
त्रास द्यायला विचारलं सुद्धा नाही राहिला का म्हणून.
त्याच्यावर तुला स्पेशल ब्लॉग मध्ये मी सांगेन मी का हाणलं ते.
अयो स्पेशलच ब्लॉग आहे.
हम्म.
वर्षातनं एकदा हाणलंय, पण तरी लय वाचली ती, नाहीतर तुम्हाला डायरेक्ट दवाखान्यात यायला लागलं असतं.
हम्म. आणि तुलाच खर्च करायला लागला असा.
माझं डोकं आज पण
कर
खर्च कुणाला का झाला असता?
दुखतंय.
खर्च करू की त्याला काय, खर्च करा, खर्च
मग इथंच बोकांडे आधी ऋण पाणी झाले ते फेडायचं का हिला दवाखान्याचं हाताने कशाला उद्या करायचा मग?
खर्च पाण्याला भेट नाही.
नाही उद्या करायचं कशाला हाताने?
अजून रेन होते माणसाने फक्त विषय काय बराबरी करू नाही.
कुणाशी बराबरी केली
मला काय, मला स्वयंपाक करायला लाव किचन पशी, मला नाव ठेवू काय पण, पण दुसऱ्याच्या पुरुषाबरोबर माझी बराबरी करायची नाही.
मी चेष्टा
आणि तिने कुठं बराबरी केली? ते कशाला बराबरी करते?
त्याला बरोबर आहे म्हणतो.
तुला सांगतो त्या विषयावर, प- पहिला ही विषय मिटू.
हम्म.
तू काय म्हणायची,
हम्म. काय म्हणायची?
पांड्याला तू बोलत नाही, त्याला कधी बोलवलं तो घरात, इथं दारात आलता राधूच्या टायमिंगला, दवाखान्यात बोलला नाही.
हां. हम्म. हम्म.
लय कुतू ॲटिट्यूडपणा तुला, तू
हम्म.
सर्दी झाली,
लयच ही करतो.
हम्म.
थंडी झाली.
हा बाबा, ती कुठं तुला म्हणला घर सोडून जा, तूच पसारा उचलला, तुझी लेकरं बाळ उचलली पसारा, सकाळ सकाळ तर निघाला, आम्ही थांबवतोय थांबवतोय.
हा. हम्म. हम्म.
समजा माझ्या चुका दिसल्या तुम्हाला, पण आज माझ्या युट्यूब फॅमिली पुढं
हम्म.
आ
मला तुम्ही सांगा की आपल्याला न्यायला पांडू आलता त्या टायमिंगला मी जाऊन त्याला बोलवलं होतं, ती का गाणं नाही?
हम्म. तू आल तर येतो का? दारातनं जातो की रे, तू दारातनं जातो की.
कसं हसताय हाय का?
ते काल परवा दिवशी परवा दिवशी त्या आकाशला सोडवा आलता आणि त्या शेजारच्या बायांना बोलला, काकूला बोलला, त्या शुभांगी ताईला बोलला आणि मला आकाशने सांगितलं सोमनाथ सर आल्यात.
तुमच्याकडे कॅमेरा करा की थोडा. हा हो.
मी बाहेर येऊन सोमनाथ सर आणि दुर्गा गप. तुला काय झालं घरात यायला?
तुम्ही बोलवलं का रे मला, मी दारात आलतो.
आणि तू नजरच पडला नाही तर बोलवायचं कसं?
हा मग ती योगायोग
तू नजर पडला का आम्हाला?
बाहेर जायचं.
म्हणायचं की बाबा मी दिसलो नाही तुम्ही बोलवलं नाही, फिटाफिट.
नाही नजर पडला का तू?
पण ही इथं येऊन मी इथनं झोपेतनं उठून गेलतो असं डोळं चोळत चोळत, तिथं जाऊन त्याला म्हणलं आता बायकोचा तर काय ह्याला म्हणलं मान पडा नाही,
हा. हा.
अयो.
तर म्हणलं चल म्हणलं आता बोलवती, एवढा आग्रह केला आली एवढं तर मला शूटिंग आहे, मला शूटिंग आहे,
ए वरडताय.
वराटा कसा नीट सांग की, असं वरडून सांगितलं माणसाला दिसतं होय.
पोरग समधी कलाकार येऊन ठेव. अरे मोठा डायरेक्टर आहे का तू? नागराज मंजुळे पण एवढं लाका मला वेळ देतो, माझ्या संग बोलतो. एवढा मोठा डायरेक्टर असल्यावर शूटिंगची माणसं थांबल्यात मला, गाडी समधी वाट बघतो, नाही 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 गाडीतनच कॅमेरा असं करते असं करते असं करते.
मग काय बोलला नाही का तुला ते?
अल्ला का
तो बी करायचा असा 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 लगेच त्याच्यामुळं त्यांनी केला का तो बी करायचा
नाही दुर्गा.
ती फोनच घेणार होतो हिसकावून मी आणि जा म्हणणार होतो तुला जायचंय जा, पण हाय बाबा म्हणलं साहेब मोठ्या शूटिंगला चालल्यात, डायरेक्टर मोठं दिग्दर्शक चालल्यात म्हणलं कशाला अडवायचंय.
घ्यायचं मग. हम्म. अरे तो मोठा आहे, तो मोठ्याने समजून घ्यायचं असतं. आलाय तर ते बापाला न्यायला आलाय, मग त्याचं काम आहे, शूटिंगची माणसं आहे, ती तळतळ करतोय. तिथनं मी बळच लावला होता, जा बाबा म्हणला आणि जा बापाला, बाप गेलाय तिथं.
मग भावाने बोलावलं इथं घरात यायला काय होतंय त्याला?
मग आर अरे भावाने बोलवलं त्याचं खरं या, भावाने बोलवलं खरं आहे, पण त्याच्या त्याची त्याची शूटिंग चालू होती, माणसं कलाकार होती घरी, दारात
अहो हळूनी. इंदूर इंदुरकर महाराज कीर्तन सांगतात असं.
मित्रांनो मला
उभा राहिली होती, त्याला जायचं होतं शूटिंगला.
पिऊ पिऊ बघते बघ पूजा.
हसू पिऊच येतंय, मी बाकी कशाला हसत नाही, लाटाळपणा करत नाही मी तसला.
एका दिवशी ना त्याला म्हणेन पांडव स्पेशल त्याच्या घरी स सवड काढून जा, सवड काढ त्याच्या घरी जा आणि त्याला जेवण खावण करून कपडे बिपडे लाव करून पोशाख करून त्याला वाटायला लाव. मग तुला वाटेल की माझा भाऊ माझ्या संग बोलला. पण त्याच्या गडबडीत असतं ते कसं बोलन नाही, गडबडीत कसं बोलन ते, त्याच्या मागं काम होतं.
तसं माझं माझी इच्छा तशी नाही. माझी इच्छा आहे ना, मी दारात त्याला म्हणतोय ना की बाबा ए म्हणती ना माझी बायको चल चल चहा प्यायला,
चहाच पित नाही ती मुळात, ते माहिती आहे.
चहा प्यायला चल म्हणलं गचुरदारी नाही तर त्यांनी किक ती स्टार्टर आणला निघून गेला.
ती गचर धरायची थर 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 कापत होती बाहेर आली तिथं, तुला बोलायचं कळत होतं का? भाऊजी
हा? तिला तिला भाऊजी म्हणा येत नाही, भाजी भाजी करते गडबड होय का करते नाही.
तुझ्या तुझ्या बायकोला नीट बोलायला येतं का? आणि ती गचर कवा धरायची?
तिला सांगितलं होतं की मी इथनं जाताना तो जायचं आणि ती नाही म्हणलं.
म्हणजे काय भांडणं करायचं काय गचर धरून?
त्याला म्हणायचं भाऊजी चहा प्यायला चला, भाऊजी चहा प्यायला चला सांगितल्या कळतंय, काच दिस ना काचत ना शिरायचं आत्मा गच्चूरदार मला भाऊजी चहा प्यायचंय का नाही का ग?
एखादा मयाचा भाऊ अस
होय तुला सांगितलं तसं तो केलं.
एवढं दम दिवस तर त्याला नाही तर टाइम म्हणा थांबा भाऊजी तिथंच मी लगे गलासभर दूध आणते आणि
तिकडं घ्या किती मग.
आणि तिथंच लाट लाट कापायला लागली, उभा राहिलो ना असे असं वारं गेलं तीच लागला द्यायला.
देते तुम्हाला.
त्याला वाटलं शूटिंग कॅन्सल होती काय की हिला दवाखान्यात न्यायला लागतंय.
तो जायचं मागणं गलास चेप्या नाही म्हणून तो टाइम टाइम नाही ना, ती म्हणलं ना नाही नाही ते
गेलतो की माग, अरे गेलतोय माग, ए म्हणलं चल चहा प्यायला.
अगं बाई, एवढा दम दिला का?
हाय.
ते मला अरे शूटिंग आहे म्हणली, शूटिंग आहे. अरे काय लाका
मग एखादा म्हणला असता थांब तू चे नाही पेत गलासभर दूध आणतो, एवढं निदान दूध तर घेऊन जा पिऊन जा.
रस्त्यावर दूध नेऊ का?
आणि रस्ता आहे इथं, वाट घर आहे की तुझं, दार आहे की, ते काय रस्त्याला उभा राहिला होता काय?
ती सकाळ आठला तर माझं दूध नऊला येतं.
नऊला वय.
हा नऊ वाजता दूधवाला येतं.
मग त्याला म्हणायचं माघारी ये दूध पियाला, दूध पिया माघारी ये म्हणायचं, शूटिंग झाली तुझी.
हा
नाही तर
नाही तू मला सांग, मी त्याला बोलवलं आला ना, आता तू काय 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 बोलते ह्याच्यावर बोल ना आता.
नाही त्याचं चुक नाही, त्याच्याकडून चुकलं, चल भाऊ भाऊ चल म्हणते ना निदान.
कोणाकडं लय हे चुकलं ना, चुकीला माफी नाही.
हा थांब की थांब की, ती चुकलाय ना त्यांनी म्हणायचं ना मला चहा काय नको, येतो पाच मिनटं बसतो आणि लगेच जातो उठून. माझ्या मागं शूटिंगची माणसं आहे ती, शूटिंग करायची आहे ती, मला जायचं या, मला जायचं. मग निदान येऊन
पिऊ लागले ग.
तुझं काय म्हणणं आहे?
नेऊन इथं बसून जायचं असतं.
माझं काहीच नाही म्हणणं.
त्याला इथं बोलवलं आला का ती घरी जायचं आणि संध्याकाळी त्याला
तुमचं तुम्ही दोघ जण बघून घ्या. तुमचं तुम्ही दोघं भाऊ भाऊ बघून घ्यायचं, मला काय मध्ये घ्यायचं नाही.
त्याला काय किती मोठं शूटिंग होतं असं मोठा थिएटरचा पिक्चर काढतं.
अरे लोक शूटिंगवाल्या माणसांना पैसे द्यायचे असतं. घरी तर उशीर झाल्यावर तिथं उशीर होतो शूटिंग काढायला. शूटिंग नाही जरी आज दोन तीन दिवस वाया जातो, दुसऱ्या दिवशी अजून घ्यायला लागतं, मग पैसे डबल भरायला लागतात. मग एका दिवसात शूटिंग दोन दिवस कशाला लांबवायचे?
तुम्हाला बोलून उपयोग नाही रे.
हम्म.
हे आमचं जनावर शान नाही ही जात. याला सांगितलं तर गच्चूर धरून त्याला ओढत आण. तिथं जाऊन भाऊजी चलो की वहिनी काय झालं आजारी गाव नाही डोकं अरे अवस्था का
तिची पे नव्हता आला, ती आपाला न्यायला आलता.
अरे तुझ्या तोंडात आवाज निघला होता तिथं. ए जातीच की निघला होता तिथं म्हण.
जावा की आत्यापाशी बस.
होय होय, हाणून मारून तिला जार केलं होतं, दुखण्यात पडली होती आणि ते कशी आवाज काढायची?
हा
कशाला हानी रस्त्यावर तो
तिथंच जाऊ म्हणते भाऊजी
एवढा एवढं होती का?
चहा प्यायला चला की.
आई
होय का? ते कशी म्हणली तू त्याला?
एवढी एवढंच होती का ते?
त्याला आवाज गेला, त्याला आवाज गेलता का तुझा चहा प्याय बोलवल्याचा गेलता का?
मग गेल्याशिवाय होय नाही म्हणला का ते?
काय माहिती त्या काचत आवाज गेला नाही का?
तरी का चौकाली होती, बघितली आम्ही व्हिडिओ मध्ये.
बघितले का?
हा मग वहिनी बरं नाही काय तर मला काय होतं या राधा कुठे, राधा शाळेत गेली का?
बर तू ह्याच्यावर आता काय जाऊन बोलशील त्याला?
त्याला म्हणे का बाबा तो सोमाने प्रियंकाने बोलून चपेला गेला नाही तो, नाही चपेला निदान तिथं जाऊन तर बसायचं पाच मिनिटं, एक एकच मिनिट बसायचं आणि लगेच निघायचं. मला माझ्या शूटिंगची माणसं आहे ती बाबड्या वहिनी, मला जायचं आहे, मला टाईम नाही, मला टाईम नाही.
उद्या जेवायला बोला भाऊजींना, पूजाला, सगळ्यांना.
मग एक दिवस स्पेशल सवड काढ म्हणे आणि पूजन तू जबाब त्याच्या घरी.
होय होय. बघा भाऊजी येतात.
मग आल्यावर करते ती चेदारी काय
मस्त पैकी जेवण करू.
मोठा माणूस शूटिंगच त्याच्या माग किती माणसं गोंधळ डायरेक्टर ती छत्रीन फित्रीन धरतोन ऍक्शन लगेच तुला सांगतो झालं चालू त्याचं.
करायचे ते. मोठा तुझ्या बारकाच आहे ते. तू नाही काय करत होय रे?
हा आर्टिस्ट रेडी ऍक्शन.
तुझ्या मागे नव्हती का माणसं? हा? तू तर सगळ्या त्या कन्हेरीला जाऊन त्या इराच्या इथं सगळ्या उसात शूटिंग काढत होता माणसं घेऊन.
मग
तुला तसंच म्हणावं का त्यांनी?
मोठ्या डायरेक्टरांना वेळ भेटतोय नाही भेटत म्हणून तुम्हाला सांगतो आपलं गरीब परिस्थिती आमचं आम्ही.
तुला कोण गरीब म्हणतंय का? तुझ्या तोंडाने गरीब म्हण, तुझ्या तोंडाने मोठीपणा म्हण, मोठं म्हण. कोण कोणाला गरीब नाही म्हणत नाही. हे काय भांडणं कशा करते ते, हे एकमेकाला कसे
ती येऊ दे ना, येऊ दे ना आजीपाशी.
तू काय सांगशील जाऊन आता?
मी वे
चुकलं म्हणशील का त्याला?
मी नाही काय म्हणणार.
मोकार निळे काळे होचीन. होय तरी म्हण भाऊजी समाधानासाठी.
तुझ्या तुझ्यासारखं हानीतच नाही ते. तुझी लई लाडकी बायको आहे.
कसं हाणतो मग ते?
नाही हानीत ते, कसलंच हानीत नाही.
बरं मी हाणतो, मी किती दिवसात हाणतो?
पण हाणायचीच गरज नाही, समजून सांगायचं असतं.
ए किती दिवस? ए इकडे इकडे
समजून सांगायचं असतं बायकांना ना,
आहो तसं काय करताय?
पोरगी पोरगी.
समजून सांगायचं असतं.
मी किती दिवसात हाणतो ग तुला? ह्या रूम मध्ये आल्यापासून किती पहिल्यांदाच हाणले ना?
दोनदा हाणलं असं,
दुसऱ्यांदा हाणलंय,
हा
दोनदा हाणलंय.
दुसऱ्यांदा हाणलंय.
पहिल्यांदा ये काय केलं दोन मुसकाडीत हा आणि त्याच्यावर
हा, तिथं देवाला.
ते दिवशी
त्या दिवशी.
का पण कशामुळे हाणलं होतं?
ग बसा तुम्ही, जावा तिकडं.
काय झालं
आता तुम्ही समधी मित्रांनो माणसान की बाबा कुठं कुठतरी पांडूचं चुकतं, ए बायको जाऊ दे.
बायकोला हाणी नाही.
हा बरं बायको,
बायकोच जाऊ दे.
बरं बायकोचं पण सांगतो तुम्हाला. आता तुम्ही काय म्हणसान की बाबा हा प्रियंकाला तुम्ही दादा का हाणलं, बरं त्यावरती उद्या
तुम्हाला चेष्टाने बोलले होते, तुम्ही पण चेष्टा करत होता.
उद्याच्याला हिडो येऊन त्याच्यावर तुम्हाला ऐकायचंच आहे ना का हाणलं होतं.
चेष्टाच करायची नाही एकामेका, चेष्टा करायची आपल्याला काय माणसं
बोलले होते, मला काय
एक
राग लागतो
वाटत.
तर हाणत नाही वर्ष वर्ष त्या दिवशी
गड्या चेष्टा चलते पण बायांची चेष्टा चलत नाही. नवऱ्याला खरंच वाटतंय ते.
आज
मग चेष्टा मी
नाही नाही नाही
ते हसत हसत बोलले होते, मी पण हसत बोलले.
बोलते पण नवऱ्याला खरं वाटतं.
मला काय माहिती दुसऱ्याचा अर्थ काढताल त्याचा.
मार कोणी खाल्ला, त्यांनी खाल्ला का तो खाल्ला? नाही, मार कोणी खाल्ला, त्यांनी खाल्ला का तो खाल्ला?
मग माझा जीव घेतला.
मग हा, मग तो चेष्टा करायची नाही.
अगं तरी तू वाचली, माझा पाय गुतला म्हणून वाचली ती.
हम्म, काय जीव मारायची होती काय तिला मग?
केलत की
माझं डोकं आणखीन सुजलंय, आणखीन दुखतंय, पाच दिवस झालं.
पण नसणार एवढं हाणायचं, लोकांच्या लेकरू असतं ते.
आणखीन सुजय डोक्यात.
दोनच सबक दिल तर जास्त नाही,
नाही लोका लोकांचं मग काय मारायची होती काय तिला? दोन सपकं दिलं आणि दहा सपकं दिलं, तिचा जीव तर आहे का तेवढा?
दोनच सबक दिल तर फक्त, लय नाही. पण ती एका ठोक्यात कोलमडून पडलेली बघून
काय काय
हं.
मी गेलतो आतमध्ये हे आणायला, पण ती देव पाठीशी म्हणायचं.
नाही नाही, तिला काय जीव मारतो का?
बरं कशामुळं ए उद्याचा ब्लॉग, उद्याचा ब्लॉग बघ मी का तिला हाणलं, मग तुम्ही सुद्धा म्हणचाल
आहे का तिच्या अंगात जीव तर आहे का? तिच्या अंगात जीव तर आहे का? हं. म्हणले असं चेष्टा मस्करीने काय म्हणायचे ते. तू करतो चेष्टा म्हणलं.
माझी तुलना दुसऱ्याच्या गड्याशी करायची नाही, कोणाशीच करायची नाही. कुठला जागीरदार असला किती मोठा असला, मायाबद्दल काय बोलाय ती तुम्ही बोला, मला काय म्हणाय ती म्हणा. पाक मला असं म्हणा तसं म्हणा, काय काही पण म्हणा, पण तो एवढा आणि तुम्ही असं, अशी नाही तुलना कधी करायची. हात नाही तर पाय काढतो आपण,
हम्म. हात ना तो काय करतो पुन्हा काय भीक मागतो का गावात?
जा आजीकडं, जा आजीकडं. आजी म्हणा
गावात भीक
तेवढं नाही करायचं.
चल बाहेर खेळायला, बाहेर फिरायला.
मला काय इतक्या दिवस ती माझी चेष्टा करत नाही, किती चेष्टा करते, कधी कधी शब्दाला नाही.
नाही, चेष्टा करीत जाऊ नको.
अहो ते पण हसत होत म्हणून मी पण
नाही नाही,
अगं मी काय म्हणतोय, तुझ्या संग मी किती चेष्टा केली, कधी तुला हात लावला का?
हसत हसत बोलले.
काय पण कर, पण दुसऱ्याची उदाहरणं घेऊन माझ्या संग नाही करायचं.
मला काय माहिती दुसरीकडे जाईल.
कर हा.
तसं बोलत जाऊ नको बघ. ताईला राहते समजून सांगितलं, दाजी बी असं सांगत होता, तुमच्या लेकीला असं सांगा, तुमच्या लेकीला तसं सांगा.
मग आता मित्र आता यूट्यूब फॅमिलीला प्रश्न पडला असेल की दादा काय झालं आणि कशामुळे, तर सविस्तर ब्लॉग उद्याच्याला मी टाकतो या. बरं
उद्याच्याला बघा.
मी पण चांगलंच म्हणलं होतं, मी कुठं थोडंच काय वाईट बोलले.
हा उद्याच्याला
नका म्हणून जाऊ काय सांग मग. गड्या माणसाचा राग वेगळा असतो, गडी हाणतो बायला, बायला हाणायचं का किती राग आला तरी. त्यामुळे नवऱ्याच्या वाटत कधी जायचं नाही बायला.
लाड एवढा लाड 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 माणूस तर कुठली पण वस्तू या माहिती आहे का,
असं आदू करून
ये सौरभ आला, सौरभ टोपी घालून.
आदू करून बायांना वय
कळतं तेवढं आहे मला कळतं, कुठवर काढायचा हात पाय बाकीचं हे नाही,
हात हात पाय काढल्यावर नाही जागे बसून घालायचे.
ताकद आहे माझी.
आणि तु- तुला करून कोण घालायचं मग स्वयंपाक
हा.
बरं चला मित्रांनो दुसऱ्या ब्लॉग मध्ये बघा का मारलं होतं ते.
पाणी, दोन लेकरं ते.